अगं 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 अगं. काय ग संगे, पाक डोकं भरलंय भगवान. काय ग, गावाकडे जाऊन नुसत्या वास घेऊन आल्यास, कशा काय झालं ते एवढा वा?
अगं आय, ती सुनीची दिदी नाही बाय, तिच्यात लय वा होत्या आणि मी तिच्या संगटच झोपत होती. बहुतेक मग तिच्यातच झाल्या असतील.
हम्म, तिच्यामुळे झाले असतील. त्या पुरगीच्या डोक्यात एक कायम वा असते त्या बाई. कशी काय तिला चेन पडते ना, अंतर जाते कोणास ठाऊक बाई एवढ्या वा डोक्यात ठेवून. आम्हाला नाही बाई चेन पडत आता. जवळ ही तुझ्या वा काढत नाही का नाही, तवर मी काय बाई शांत बसायची नाही. ती लिंबाचा पाला आणलाय, खाळ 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 पाण्यात उकळून गरम पाण्यानं आंघोळ घालती, मरते त्या. हा, आणि नंतर जरा जरा जसा वेळ मिळेल का नाही मला, तसं बसून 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 पाक वा काढते बघ तुझ्या लिक्का. तर बाई पाक पांढरं शिप्प दिसायला लागले डोकं, केस कमी न वाद जास्त झाले त्या.
संगे, आईला एवढं पाण्याने आंघोळ घालत्या बरं का. मी एकदा केस कापून आलतो काय, तेव्हा आईनं दगड घेऊन माझं पाक अंग घासून सोलून काढलं होतं. पाणी तर एवढं कडक कडक ओताल ती माझ्या अंगावर की मी थया थया नाचाल तू. माझं तर झालं, आता तुझी बारी.
I आय, कडक पाणी तर नको मला.
आहा, इथं सुट्टी नसत्या. आता नुसत्या व्हा नाही तर डोक्यावरचे तुझी समधी केस बी काढत्या का नाही बघाय.
आय, सांग की ग दाद्याला, बघत तेव्हा नुसतं मला चिडवत असतोय.
अंगी टाकली.
असू दे मुला, भाव आहे आपला. का काय शिजत टाकल्यास का?
होय.